पगारवाढ 2020 नाही तर 2024 पासून मिळणार. एसटी कामगारांना फसवलं, श्रीरंग बरगेंकडून संताप. एसटी कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ दिल्याचा महायुती सरकारचा निर्णय कर्मचाऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा प्रकार असल्याचं स्पष्ट झालंय. सरसकट सर्व कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 6,500 रुपयांची पगारवाढ एप्रिल 2020 पासून देणार असल्याची मुख्यमंत्री eknathshinde यांनी हल्लीच झालेल्या बैठकीत स्पष्ट सांगितलं. पण ही पगारवाढ एप्रिल 2020 पासून नाही तर सप्टेंबर 2024 पासून लागू होणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांची ही घोर फसवणूक असून सरकारने एसटी कर्मचाऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं असल्याची टीका महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. राज्य सरकारच्या वतीनं सह्याद्री अतिथीगृहावर एसटी कर्मचारी संघटनेच्या 23 प्रमुखांसोबत मुख्यमंत्री eknathshinde यांची बैठक झाली होती. त्यानंतर हा संप मागे घेण्यात आला होता. मुख्यमंत्री eknathshinde आणि मंत्री उदय सामंत यांच्या समवेत एसटी कर्मचारी संघटनांची बैठक सह्याद्री अतिथीगृहावर संपन्न झाली होती. या बैठकीत एसटी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनात 6,500 रुपयांची घसघशीत वाढ करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. विशेष म्हणजे 2020 पासून देण्यात आलेल्या वाढीव पगारात ही वाढ करण्यात येत असल्याचं सांगत 2020 पासून कर्मचाऱ्यांना वाढ देण्यात येईल असंही सांगण्यात आलं होतं. मात्र मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली जात असून 2024 पासूनच ही वाढ देण्यात येणार असल्याचं काँग्रेसच्या एसटी कर्मचारी संघटनेचे नेते श्रीरंग बरगे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एप्रिल 2020 पासूनची पगारवाढ लागू व्हायला हवी होती, पण ती दिलेल्या आश्वासनाप्रमाणे झाली असती तर साधारण 3,200 कोटी रुपयांच्या रकमेचा फरक एसटी कर्मचाऱ्यांना मिळाला असता. पण मिनिट्स काढताना एसटी आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर फरक दिला जाईल असं स्पष्ट केलं. याचा अर्थ सरकारने आपला शब्द फिरवला आहे असंही बर्गे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.